नाव सांगा आणि
नमस्कार, मी नूरजहां शेख, राष्ट्रवादी पक्ष उपाध्यक्ष, पुणे शहर.
आपण दादांना वाढदिवसाच्या कशा पद्धतीनं शुभेच्छा देणार आहात?
अभि दादांचा वाढदिवस आमच्यासाठी एवढा मोलाचा ठरला आहे की हा त्यांच्या महाराष्ट्रातल्या हर बहिणीला असा त्यांनी सोन्याचा दिवस दाखवला, असं आम्हाला असं वाटतं. शिव आमच्यासाठी छत्रपती आहेत ते. त्यावेळेस अशी बहिणी बहिणी आपल्या भावांसाठी प्रयत्न कुठल्या बाबतीत प्रयत्न करायच्या, आता हर बहिणीमध्ये दादांच्या शिवाय दुसरं काही हेच नाहीये. माझी बहीण आता, आणि अजून एक त्यांनी एक माहितीये का, या अर्थसंकल्पामध्ये आज एक घोषणा केली त्यांच्या कार्यक्रमामध्ये बारामतीमध्ये की आता जी रक्षाबंधन येईल ती तीन हजार रुपये लाड दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचे मिळणारच आहेत, पण अजून एक दीड हजार रुपये मिळून पहिला हप्ता महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे तो त्या या अर्थसंकल्पामध्ये या महायुतीमध्ये महिलांना किती प्रोत्साहन देतात आणि महिलांना किती त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म मिळतात. आणि हर छोट्यापासून मोठ्या महिला, कुठल्याही वर्गाची महिला असून द्या, तिला हा फॉर्म भरण्याचा हक्क आहे. हा, आणि ती आपले हा फॉर्म भरून आपल्या भावाचं भावाचं रक्षाबंधनचं कर्तव्य करेल अशी मी मनापासून इच्छा करते. अजितदादांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्राच्या बहिणी बघण्या आहेत.
दादांना तुम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने काय उपक्रम आहे तुमचा?
नाही, आम्ही हा या वाढदिवसाच्या निमित्त असा उपक्रम केलेला आहे की आम्ही हा घरोघरी हा लाडक्या बहिणीचे ज्यांचे पण फॉर्म राहिलेत त्यांना मोफत वाटून त्यांना बचत गटापर्यंत पोहोचून आणि त्या महिलेला अजितदादांकडून एक तुळशी वृंदावन द्यायचा हा उपक्रम दाखवणार आहे.
धन्यवाद.
हे आहे ते अतिशय उत्कृष्ट त्यांनी केलेले आहेत आणि त्यामुळं दादांसाठी त्यांना तर हार्दिक शुभेच्छा आहेतच, त्याबद्दल वादच नाही. पण महायुतीचं सरकार आलं तरच या योजना पुढे राबवल्या जातील. त्यासाठी सगळ्यांनी खरं त्यांना सहकार्य केलं पाहिजे. महिलांनीच नाही, त्यांच्या आया बहिणींनीच नाही, त्यांना सगळ्यांना, तर सगळ्यांनी शेतकरी वगैरे महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने महायुतीला निवडून आणलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.